पाय इकडं डोकं तिकडे आहे. पाय इकडं डोकं तिकडे. नमस्कार, नाव काय?
नमस्कार. संगीता राजाराम भालेराव. भरपूर दवाखाने केले.
कुठून आले तुम्ही?
मरळ.
ओके. कधीपासून नाही आणि काय त्रास होता नेमका तुम्हाला?
मला असं चालायला येत नव्हतं आणि चालायला गेलं का बसावं लागायचं, आग पेटायची गुडघ्यामध्ये.
हां हां.
आता जरा फरक वाटतो मला.
ओके. किती दिवसात फरक मिळाला?
आज तिसरा दिवस.
ओके. बरं वाटतंय?
आता जरा बरं वाटतं. एकच टाइम बसते.
काही गोळ्या दिल्या का? पहिले येताना यायच्या आधी किती वेळा बसायचं?
3 टाइम.
हां.
3 ते 4 टाइम बसायचं.
आता काल बसले होते का तुम्ही आधी?
काल इकून जाता नाही बसले, आता येताना बसले.
हां. आणि याच्या आधी किती डॉक्टर दाखवलं?
भरपूर डॉक्टर बघितले.
काय फरक पडला का?
काहीच नाही. गोळ्या का औषधं खाल्ले का तोपर्यंत जरा बरं वाटायचं, नंतर हाय तेच व्हायचं.
मी काही गोळ्या दिल्या का?
नाही.
काहीच नाही ना आलं.
नाही.
आता झालं काय होतं, तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या नंतर वरची खाली सरकली, डिस्क खरडून.
म्हणजे ते कसे सरकले डॉक्टर, मी गॅसची टाकी घेऊन पडले होते बांधावरती, त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम झाला.
बापरे.
तर मला डॉक्टरनी जेव्हा गॅसची टाकी पडली ना तेव्हा सांगितलं तुम्ही MRI करून घ्या.
हां. हं, हं,
पण पैशाच्या अभावी, कारण मुलगा वारेल होता, कामधंदे नव्हते, मला कामाला जाता येत नव्हतं पायाने, आणि मग एकदम तारांबळ होती ना, मग दवाखान्यात गेलोच नाही ना.
हं, हं, हं. बरोबर.
आणि मग आता पैसे आले त्याच्यामुळे दवाखाने भरपूर केले, पण डॉक्टर सांगतात ऑपरेशन करा, अमकं करा, त्या भीतीनं मग कॅन्सल केलं.
हं, हं, हं.
तुमचा ॲड्रेस भेटला, मग इकडं आलं.
ओके. हां. तुम्हाला ऑपरेशनची तारीख दिली होती ना?
3 तारीख दिली.
3 तारीख दिली.
हो.
आता करायची गरज वाटते का तुम्हाला?
असं नाही वाटत मला करावं म्हणून.
हां हां. नाही, पण मग पहिले ऑपरेशनला जाणार होत्या, आता काय वाटतं?
हो. आता मला पहिल्यापेक्षा जरा बरं वाटतंय, कारण काल मी बसले नाही, पण मी आज टप्पा घेतला.
हां, म्हणजे आता ऑपरेशन कॅन्सल झालं. आता ते 2 दिवसात ते पण जाणार आहे.
हो.
आता झालं काय होतं, तुमचा मणक्यात तो असतो तो खाली आला आणि त्याची ती गादी बरीच बाहेर आली, त्याच्यामुळे कमरा बसून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मग येणं असा प्रकार झाला.
हां. त्याच्यामुळं काय व्हायचं, हा पाय दुखायचा ना, मग चालायला गेलं की ह्या पायामध्ये पण आग पेटायची, म्हणजे दोन्ही पाय बधीर होऊन जायचे आणि मग पडायची.
हम्म. हां, बरोबर आहे. बरं. बापरे, किती वेळा पडले?
पडायच्या पेक्षा मी दोनदा तीनदा पडले.
बापरे.
मग त्याच्यापेक्षा मी काय करायची, बसूनच घ्यायची, का मी आता पडन तर मग टेकून घ्यायची.
हां हां. एवढी ताकद गेली.
एवढी ताकद गेली.
ठीक. आता जशी ती गादी बाहेर आली त्याच्यामुळे कमरापासून तुमचे पाय दुखायला लागले, पायाचा पॅरलेस सारखा प्रकार होत चालला.
हम्म. हम्म.
पण एकदा तो मणका जागेवर जाईल, गादी जशी लेवलला येईल तसं ते पूर्ण क्लिअर होईल. पण सांगतो तेवढं करायचं. 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला पायाला झटका बसला असं काही करायचं नाही, आंबट वातड गॅस ॲसिड होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका.
चालेल.
कमराचं बेल्ट 3 महिने वापरायचा, नियमात राहा, मरेपर्यंत त्रास होणार नाही माझी गॅरंटी. नियम तोडला की परत त्रास होईल. हे सगळं मी नियमबद्ध किंवा हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करून आमच्या चॅनलवर टाकतो, नंतर बघून घ्या. हां.
इकडं जातो ना. तू नाही एवढं दुखत.
हा जास्त दुखतो ना? कशी होतो पण माझ्याकडे तोंड कर.
डॉक्टरनी दोनदा तिथं चवड्यावर चालायला लागलं.
हां.
तू म्हणे या पायाची एकदम ताकद कमी झाली.
कर अशी. कर अशी आहे. तर डोकं तिकडे कर. माझ्याकडे तोंड कर अशी. खालचा पाय सरळ कर. लाईनकडे डोकं तिकडे कर. चालेल. हां. उचलावरती छाती, छातीवरती उचला, उचलावरती अजून, बस. उचलावरती जा खाली, बस. उचलावरती छाती, उचलावरती, उचलावरती आणा, बस. जा खाली, जा खाली. उचलावरती परत, उचलावरती, बस. जा खाली, बस. उचलावरती परत, छातीवरती उचला, उचला अजून. ओके, झालं.
आज असं आहे म्हणजे
इकडे पाय इकडे.
थांबा, फिरवायचं पण.